आय यमुनेच्या तीरी घडा फोडीला, ए यमुनेच्या तीरी घडा फोडीला, नरुतला पायी काटा ह्यो कानाने काढिला, रुतला पायी काटा ह्यो कानाने काढिला, ए रुतला पायी काटा ह्यो कानाने काढिला. आशा मजला श्रीकृष्णाची होणार सुन मी त्या यशोदाची. हात सोड माझा पदर उडाला, हात सोड माझा पदर उडाला, नरुतला पायी काटा कानाने काढिला, अन रुतलाय पायी काटा कानाने काढिला, ए रुतलाय पायी काटा कानाने काढिला. अरे पिचकारे मधी भरून रंग, नको रे काना भिजन माझे अंग. पिचकारे मधी भरून रंग, नको रे काना भिजन माझे अंग. हात सोड माझा पदर उडाला, हात सोड माझा पदर उडाला, नरुतला पायी काटा कानाने काढिला, अन रुतलाय पायी काटा ह्यो कानाने काढिला, ए रुतलाय पायी काटा कानाने काढिला. एक जनार्दनी आईच्या रीतीन समजावी ते कानाप्रती, एक जनार्दनी नाना रीती समजावी ते कानाप्रती. हात सोड माझा पदर उडाला, हात सोड माझा पदर उडाला, रुतला पायी काटा ह्यो कानाने काढिला, अन रुतलाय पायी काटा ह्यो कानाने काढिला, ओ रुतला पायी काटा कानाने.